करवीर तालुक्यातील खुपिरे इथल्या बलभीम सहकार समूहाच्या वतीनं आमदार चंद्रदीप नरके केसरी आणि स्वर्गीय बळवंत पाटील केसरी कुस्ती मैदान पार पडलं. त्यामध्ये प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे यानं केवळ एक मिनिटात दुहेरी पट काढून हरियाणा केसरी सोनू ग्रेवालला चितपट केलं. शिवराज राक्षेला आमदार चंद्रदीप नरके केसरी किताब आणि रोख दोन लाख रुपये तसंच दीड किलो चांदीची गदा देऊन गौरवण्यात आलंय. करवीर तालुक्यातील खुपिरे इथल्या बलभीम सहकार समूहाच्या वतीनं आयोजित केलेल्या आमदार चंद्रदीप नरके केसरी आणि स्वर्गीय बळवंत पाटील केसरी कुस्ती मैदानात एकापेक्षा एक चटकदार कुस्त्या झाल्या. आमदार चंद्रदीप नरके, माजी खासदार संजय मंडलिक, गोकुळचे संचालक अजित नरके यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते प्रथम क्रमांकाच्या शिवराज राक्षे आणि हरियाणा केसरी सोनू ग्रेवाल यांच्यातील कुस्तीची सलामी झाली. ताकदीनं भारी असलेल्या डबल महाराष्ट्र शिवराजनं अवघ्या एक मिनिटात सोनूला दुहेरी पटावर चितपट करून कुस्ती शौकीनांची वाहवा मिळवली. बळवंत केसरी किताबासाठी दोन नंबरची कुस्ती सूरज मुंडे आणि पवन मोरे यांच्यात झाली. सुरुवातीला दोन्ही पैलवानांनी एकमेकांचा अंदाज घेतला. त्यानंतर सूरज मुंडे यानं तिसऱ्या मिनिटाला दुहेरी पटावर पवन मोरेला आसमान दाखवत कैलासवासी बळवंत पाटील केसरी दोन हजार पंचवीसचा किताब पटकावला. त्याला चांदीची गदा, रोख बक्षीस आणि केसरी किताब बहाल करण्यात आला. तृतीय क्रमांकाची संजय पाटील केसरी किताबासाठीची कुस्ती पैलवान तेजस मोरे आणि पैलवान युवराज मेहतर यांच्यात झाली. सुरुवातीला युवराजनं हप्ते भरायचा प्रयत्न केला, मात्र तेजसनं तो परतवून लावत युवराजला पाचव्या मिनिटाला चितपट केलं आणि संजय पाटील केसरी किताबाचा मानकरी ठरला. खुपिरेच्या शुभम पाटील यानं अवघ्या तीन मिनिटात निकाल डावावर ज्ञानेश्वर मानेला चितपट करत प्रेक्षकांची मनं जिंकली. बक्षीस वितरण आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते आणि माजी खासदार संजय मंडलिक, गोकुळचे संचालक अजित नरके, कुंभी कारखान्याचे उपाध्यक्ष राहुल खाडे, संचालक संजय पाटील, बीजी शिंदे, सुरेश कुराडे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी कुस्ती शौकीन उपस्थित होते.